मित्रांनो, पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की दोन्ही कपल रोमॅन्टिक डेटवर गेलेले असतात आणि आता त्या ठिकाणी ते दोन्हीही डिवोर्स पेपर घेऊन आलेले असतात. नंदिनी आता जीवाला भाग पाडते त्या डिवोर्स पेपरवरती सही करण्यासाठी. नंतर जीवाही अखेर डिवोर्स पेपरवर साईन करतो, पण मात्र नियतीला काही वेगळंच हवं असतं. त्या दोघांनाही आता कोर्टकडून 6 महिन्यांची मुदत मिळते. तर जीवाला पुन्हा एकदा मोठी संधी मिळालेली असते आणि या 6 महिन्यात त्याला आता प्रूफ करून दाखवायचं असतं, नंदिनीचं मन जिंकायचं असतं. खरं तर जीवा ठरवतो की आता काव्याला पूर्णपणे विसरून नंदिनीवरच प्रेम करायचं, फोकस करायचा. तर दुसरीकडे काव्या सुद्धा खूप पुढे निघून गेलेली आहे. पार्थ हा काव्याला घटस्फोटाच्या पेपरवर सही करायला लावतो, पण मात्र ते आता काव्या करत नाही. काव्या दोघांच्या सहमतीने घटस्फोट घेतला जातो, पण मात्र आता सहमती नाहीये. ते दुसरीकडे घटस्फोटाची माहिती कळल्यानंतर रम्या आता पार्थच्या जवळ येऊन लागते. महत्वाचं म्हणजे काव्याला विसरण्यासाठी आता पार्थ सुद्धा रम्याच्या जवळ जातो. तर हे काव्याच्या लक्षात आल्यामुळे आता.